मित्रांनो, आता पावसाळा चालू झाला आहे. मैदानांची संख्या आता कमी झाली आहे आणि यापुढे गाडा मालकांचा कल बिनजोड शर्यतींकडे लागला आहे. त्याच प्रकारे शनिवार दिनांक पंधरा सासवड फाटी शर्यत ही कोणत्याही कारणास्तव कॅन्सल होणार नाही. प्रेक्षणीय लढत, डोळ्यांची पारणं फेडणारी लढत सासवड फाटी येथे होणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणाची शर्यत होणार आहे. तर मंडळी, शर्यत ही रोहन भैया बर्गे कोरेगाव, राजू पाटील वाटेगाव, अक्षय शिवाजी मोरे गोडोली, वजीर ग्रुप गोडोली यांचा हिंद केसरी सातारा राजधानी एक्सप्रेस हरिण म्हणजेच बलमा याची होणार आहे. ही शर्यत पदू शेठ म्हात्रे, साहिल शेठ म्हात्रे, रतन शेठ म्हात्रे, प्रतीक झेंडे मुरुम आणि सुंदर ए के फोर्टी सेवन सोन्या ग्रुप खुटारी पनवेल यांचा टॉप गिअर मथुर सोबत होत जमली आहे. शर्यत ही पंधरा जून रोजी शंभर टक्के होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपला चॅनेल निर्विवाद वर्चस्वला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.